नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शरद पवारच आता अजित पवार यांच्यासोबत जातील, बच्चू कडू काय म्हणतात पहा, चर्चेला उधाण. शरद पवार हेच आता अजित पवार यांच्यासोबत जातील असं वाटतंय, असं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलेलं आहे. पत्रकारांनी विचारलेल्या एका प्रश्नावर बोलताना बच्चू कडू यांनी हा कोचक खोचक टोला लगावल्याचं पाहायला मिळालंय. सोलापूर जिल्ह्यातील चार आमदार अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या संपर्कात आहेत. हे चार आमदार म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतील आहेत असं म्हणत पत्रकारांनी बच्चू कडू यांना सवाल केला. यावेळी बच्चू कडू यांनी थेट प्रतिक्रिया देत शरद पवारच हेच आता अजित पवार यांच्यासोबत जातील असं म्हणत खोचक टोला शरद पवारांना लगावला. दरम्यान सध्या राज्यात किल्ले रायगडवर असणाऱ्या वाघ्या कुत्र्याच्या समाधीवर देखील आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. या संदर्भातही बच्चू कडू यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. रायगडावर असणाऱ्या वाघ्या कुत्र्याचं सरकारनं परीक्षण करावं, त्याची समाधी तिथं कशी आली यावर माहिती घ्यावी. सरकार भांडण लावायचं काम करतं, आमची समाधी घ्यायची वेळ आली, त्यांचं काही नाही या देशात, असं म्हणत बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर बोट ठेवलं.